हिंगणघाट तालुक्यातील धोची येथे अयोध्येतील श्री रामचंद्र प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या निमित्ताने गावात सोहळ्याचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गावातील भजनी मंडळाद्वारे रामकृष्ण हरी बाल वारकरी भजन मंडळ तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत भजन दिंडी काढून प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न झाला. गावात कीर्तनकार पांडुरंग महाराज मुरणकर आळंदी, लखन महाराज चाफले, रत्नाकर महाराज उईके, करवटकर महाराज यांच्या प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
या गावामध्ये आज अ, रॅली काढली आहे गावातून, तर आपण इथे जे नागरिक आहे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया श्रीरामनवमी या अ, जन्म काय विशेष सांगणार तुम्ही या रॅलीची माहिती?
मत हॅलो, महत्त्वाची गोष्ट का ज्या दिवशी श्रीराम प्रभूचं अयोध्ये अयोध्येसाठी बावीस तारीख जाहीर झाली त्या दिवसापासून माझ्या मनात अशी कल्पना झाली का आपल्या गावले राम मंदिर आहे, रा श्रीराम प्रभूचं राम मंदिर असल्यामुळं आपण काहीतरी एक सोहळा त्या भगवंताच्या निमित्तानं आपण काहीतरी सोहळा साजरा केला पाहिजे. त्या माध्यमातून मनात एक कल्पना तयार करून मी गावातील सगळ्या लोकांचं वातावरण घेऊन त्या कार्यक्रमाचं काही नियोजन मनात कल्पना घेऊन आखलं आणि नंतर त्या कार्यक्रमाची शोभा इथपर्यंत मी पोहोचून आणली.
अ, नक्कीच हा कार्यक्रम पुढ- पुढल्याही वर्षी तुम्ही करणार आहे का? नक्कीच.
आता श्रीराम प्रभूनं समजा माझ्या मनात कल्पना दिली आणि समजा माझ्या मनात कल्पना दिली, लोकांचं समजा सा साथ असला तर मी ते कार्य पुढेही करू शकतो. कदाचित हातानं न होता दुसऱ्याच्या हातानं होत असेल तर त्याला सहकार्य देण्याची माझ्याजवळ पात्रता आहे.
अ, इथे तुम्ही आज सायंकाळी आज इथे अ, कीर्तन सुद्धा आहे आणि दिवे सुद्धा अ, इथे अ, किती दिवे लावणार आहे?
आता मनात कल्पना घेतली नव्हती, पण आज असं ठरवलं मनात का कमीत कमी हजार पंधराशे दिवे लावण्यात यावे.
या धोची गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यात्रा चालू आहे. या ठिकाणी या ठिकाणी काही महिला आहे. संपूर्ण दृश्य तुम्ही बघू शकता. दृश्यांमध्ये पाणी चालू आहे. आपण जे काकू आहे इथल्या त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल काकू?
हॅलो,
सांगा ना. हे जे पाणगे तुम्ही करून राहिले ते कशा निमित्त करून राहिले?
आमच्या गावात तुळशीबाई यात्रा काढली आहे आणि सर्व गावातून फेरी निघाली आहे.
हा हा
त्या निमित्त आम्ही सर्व वार्ड वार्ड नंबर म्हणजे वार्ड वार्डमधल्या महिलांनी महिलांनी मंदिराजवळ आमच्या म- गावात राम मंदिर आहे, त्या निमित्ताने आम्ही असा पानग्याचा कार्यक्रम ठरवला आहे.
हा हा हा
आणि.
अ, नक्कीच तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या इथे अ, जे पानगे आहे पानगे आहे करत आहे ते तुम्ही बघू शकता या ठिकाणी. जे.